Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. निवघा येथील शेतकरी स्वर्गीय रामराव पवार यांच्या कुटुंबास इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51 हजार रुपयाची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे निवघा येथील शेतकरी स्वर्गीय रामराव लक्ष्मणराव पवार यांनी आपल्या कर्जाला कंटाळून 19 सप्टेंबर 2024 रोजी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे पवार कुटुंबियावर दुःखाचा डोंगर पसरला असताना या घटनेची माहिती गावकऱ्यांच्या वतीने भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली. 23 सप्टेंबर 2024 रोजी भोकर विधानसभेच्या काँग्रेस पक्षाच्या युवा नेत्या इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी निवघा येथील पीडित पवार कुटुंबियांची सांत्वन भेट घेत पवार कुटुंबियांना 51 हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. युवा नेत्या कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी पवार कुटुंबियास आर्थिक मदत केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी निवघा येथील सरपंच सौ गोदावरीबाई थोरात, माजी सरपंच दादाराव पाटील पुयड, मुदखेड तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रतापराव देशमुख बारडकर, बालाजी पाटील नागेलीकर, प्राध्यापक संदीप कुमार देशमुख, राजेश पवार, भगवान पवार, योगेश पवार, माजी सरपंच श्रीनिवास पाटील महाद्वाड, गणपतराव शिंदे नागेलीकर, उपसरपंच डोंगरवार संजय सावंत, गोविंद गाडे, ऋषी पवार, शंकर पवार, पंढरी पवार, देवीदास पवार यांच्यासह निवघा येथील मंडळी व गावकऱ्यांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुक्काम पोस्ट निवघा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. निवघा या गावातील 19 तारखेला रामराव लक्ष्मणराव पवार या युवक शेतकऱ्याने नापिकेस व कर्जास कंटाळून शेवटी आत्महत्येचा पर्याय निवडला व त्या ठिकाणी त्यांनी आत्महत्या केली. विहिरीमध्ये आपल्या हे देऊन, जीव देऊन आत्महत्या केली व <clears throat> या ठिकाणी आलेले प्रशासनाचे मंडळी कोणी आलेले नाहीत आणखी सध्या तरी त्यांच्या कुटुंबांना सांत्वनपर भेट देण्यासाठी. पण आपल्या तालुक्यातील दादारावजी ढगे यांची सुकन्या सौ <clears throat> दामिनीताई ढगे यांनी येऊन रामराव लक्ष्मणराव पवार यांच्या कुटुंबियास सांत्वनपर भेट दिली व 51,000 रुपयाची त्या कुटुंबाला छोटीशी एक मदत केली त्या दुःखातून सावरण्यासाठी. त्याबद्दल त्यांचे कुटुंबीय सत्यसारुणी राहतील. एवढे बोलून मी या ठिकाणी.
अजून आपल्या क्षेत्रातले कोणी राजकीय नेता येईल आलते काय?
नाही, नाही, राजकीय नेता कोणी आला नाही. या घटनेची सदर कुठून नोंदही घेतलेली नाही राजकारण्यांनी.
आपल्याला असं वाटतं का कोणी दखल घ्यायचं?
हा, दखल घ्यायला पाहिजे होती का पुढे होणारे अनर्थ टळतील, पुढे होणाऱ्या या आत्महत्या पण थांबतील.
दोन मुली आहेत व त्या दोन मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी प्रशासनानं घ्यायला पाहिजे व जी काही शासनाची कर्ज घेतलेलं आहे, कर्ज पण माफ व्हायला पाहिजे, जेणेकरून त्या कुटुंबांना पुढे काही अडचणी येणार नाहीत.
आता काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष आलते, आपल्याला काय आश्वासन काय दिले काय?
त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे आणि पुढे काही जे काही शिक्षणासाठी लागेल ती मदत करायला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि रोख स्वरूपामध्ये 51,000 रुपयाची मदत केलेली आहे त्यांनी.